नमस्कार सर्व शेळी पालक बंधूंनो, नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, शेळीला आता दूध वाढीसाठी बेस्ट खुराक कोणता आहे ते विषय आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि इतर गरजू शेळी पालकांना तुम्ही शेअरसुद्धा करू शकता आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. कारण शेळीपालनात शेळ्यांना दूध असणं खूप महत्त्वाचं असतं बरं का. कारण दुधामुळं नुकसा दूध नसल्यामुळं नुकसान होतं आणि दुधामुळं काय काय फायदे आहेत. कारण बघा, शेळीला दूध असेल, चांगलं दूध असेल भरपूर, तर पिल्लं च पिल्लं मजबूत असतात, पिल्लं स्ट्रॉंग असतात, पिल्लांचं वजन वाढ फास्ट होते बरं का. जर शेळीला दूधच नसेल तर पिल्लं कमकुवत असतात, कमजोर असतात, आजारी पडतात, सतत आजारी आणि त्यांचं वजन वाढत नाही, कधी कधी मरतूकसुद्धा होते. त्यामुळं आपल्या शेळीपालनात आपला नफा होत नसतो. आणि दुसरीकडे म्हणजे शेळ्यांना दूध चांगलं असेल भरपूर, पिल्लं पण मस्त असतात. पिल्लं जर चांगले असेल तर वजनवाढ फास्ट होते. वजनवाढ फास्ट झाली तर आपल्याला दोन पैसे शिल्लक भेटू शकतात. त्यामुळे दुधापासून हा फायदा असतो मित्रांनो. मग शेळ्यांना दूध वाढीसाठी आपण कोणता खुराक देऊ शकतो त्या अगोदर आपण जाणू शेळ्यांना दूध का नसतं, आपण चुकतोय कुठं, किंवा काही शेळ्यांना वंशागत दूध नसतं बरं का, त्यांच्या आईला दूध नसले कमी असतं, त्यामुळे त्या पाठांनासुद्धा दूध कमी असतं आणि त्यानंतर ते शेळी बनल्यानंतर ती शेळी झाल्यानंतर दूध कमी असतं मित्रांनो. तर मग काही शेळ्यांचं असं असतं, गाभण काळात त्यांना खुराक कमी असतो किंवा चाऱ्याची थोडं कमी जास्त होत असतं, चारा वेळेवर नसतो, त्यामुळं सुद्धा दूध कमी पडू शकतं. आणि व्यायल्यावर सुद्धा आपण खुराकात जे जे द्यायचं ते देत नसतो, आपण उगाच दुसरेच चारा किंवा लक्ष देत नसतो, त्यामुळं सुद्धा दूध कमी पडू शकतं मित्रांनो. त्यासाठी बघा, बेस्ट खुराक हा गाभण काळापासूनच आपल्याला द्यावा लागतो शेळ्यांना. कारण काय होतं माहिती आहे का, गाभण काळापासून जर आपण व्यवस्थित संगोपन केलं शेळीचं तर पिल्लांचं जास्त संगोपन करण्याचे आपल्याला म्हणजे आजारी मेडिकलवर खर्च तो करावा लागत नसतो. पिल्लांचं तिच्या पोटातच जर चांगलं योग्य संगोपन झालं, योग्य सगळं व्यवस्थित असलं ना, तर नंतर आपल्याला प्रॉब्लेम येत नसतात. त्यामुळं आता
शेळ्यांना बेस्ट खुराक हा बघा, आता बेस्ट खुराक मी जे वापरतो तेच तुम्हाला सांगतोय. तर बेस्ट खुराक चौथ्या महिन्यापासून जरी तुम्ही दिला, साडेतीन चार महिन्यापासून शेळीला गाभण असताना, तर मका, सोयाबीन, हरभरा, अजून तुरीची डाळ, अजून सोयाबीन, गहू याचा पोषक खुराक हाच आहे बेस्ट. शेळीपालनातला बेस्ट खुराक फक्त हाच आहे. तुम्ही कॅल्शियम वापरा, मिनरल मिक्सचर वापरा, काही वापरू शकता त्यासोबत, त्यात काही विषय नाही. जर तुमच्याकडं हा खुराक जर भरपूर प्रमाणात असेल तर तुम्ही दोन टाईम सकाळ संध्याकाळ प्रमाणात देऊ शकता. त्यामुळं काय होतं आहे, गाभण काळात पिल्लांचं पोषण होतं, शेळी पण चांगली असते, सदृढ असते आणि शेळी व्यायल्यानंतर शेळी कमकुवत होत नसते बरं का, तिला कॅल्शियम बाकीचे खनिजाची कमतरता भासत नसते.
व्यायल्यावर सुद्धा तुम्ही हा खुजरा खुराक फक्त बाजरी ॲड करू शकता. बाजरीनं काय होतं, दूध वाढतं. दूध, मक्का आणि बाजरी भरपूर प्रमाणात दूध वाढतं या दोन पदा वस्तूमुळे बरं का मित्रांनो. कारण काय होतं, आपण जर व्यवस्थित खुराक दिला, समजा आता सोयाबीन, मक्का, गहू, भरडा, भरडा म्हणतो, तुरीची डाळ, अजून त्यासोबत आपण शाळू टाकू शकतो, अजून कडधान्य जे जे असेल ते ते जर आपण ॲड केले समजा त्यासोबत, तर शेळीला भरपूर प्रमाणात दूध येतं मित्रांनो. आणि त्याचा अजून एक फायदा बरं का मित्रांनो, पिल्लांच्या दुधात आपण जर पिल्लांच्या संगोपनासाठी आपण कोणते टॉनिक वापरतो ते पण पुढं बघूच. पण मग आपण जो खुराक शेळ्या पिल्ल शेळ्यांना देतोय तोच खुराक दुधात उतरतो आणि दुधातून पिल्लांच्या शरीरात जातो. म्हणजे काय होतंय, पिल्लांनासुद्धा सगळा खुराक पिल्लांच्या पोटातसुद्धा जाऊ शकतो. त्यामुळं आपल्या शेळ्यांना खुरा हा खुराक देणं खूप गरजेचं असतो. दुधापासूनच सगळे कंटेंट त्यांच्या पोटात जातात, त्यामुळं काही वे वेगळ्या औषधी, वजनवाढीसाठी औषधी आपल्याला वापरायची आवश्यकता नसते माझ्या दृष्टिकोनातून बरं का. आता तुम्ही वापरायचं असेल तर वापरू शकता नक्कीच, त्यामुळं काही विशेष नसतो. पण मग खुराक हा सकाळ संध्याकाळ तुम्हाला कंटिन्यू, त्यासोबत तुम्ही अजून गूळ देऊ शकता. गुळानं रक्त फिल्टर होतं बरं का. शेळी व्यायल्यानंतर जर तुम्ही गूळ खाऊ घातला शेळीला, रक्त फिल्टर होतं आणि जी घाण आहे ती ती शरीराच्या बाहेर निघून जात असते आणि शेळी लवकर म्हणजे एक दीड महिन्यात हिटवर येते. आणि नंतर आपल्याला शेळी जर आपल्याला लागण करायची त्याच्यानंतर प्रॉब्लेम येत नसतं लागण करताना शेळीला. हे खूप मोठा फायदा असतो खुराक, गूळ, अजून अशा गोष्टींवर लक्ष ठेवणं खूप गरजेचं असतं मित्रांनो. त्यामुळं आता शंभर टक्के हा खुराक जर तुम्ही दिला तर शंभर टक्के दूध हे वाढू शकतं बरं का. मी जे वापरतोय तेच. आता माझ्या शेळीला दुसऱ्या एक दिवस दूध नव्हतं, त्यामुळं मी हे देऊ शकतो. आता समजा खुराकानं नाहीच वाढला तर मग आपण त्यासोबत बघा दूधगंगा गोळ्या भेटतेत, अजून कॅल्शियम त्यासोबत.
तर बघा आता मिल्क आउट गोळी असते, परत दी मिल्क आउट एल डी तिनं पण छान छान दूध वाढवते बरं का. दूधगंगा गोळीनं पण सकाळ संध्याकाळ पाच पाच गोळ्या द्यायच्या. आणि जर नाही समजत तर मेडिकलवाल्याला आपण जिथून खरेदी करतो मित्रांनो तिथून तुम्ही मेडिकलवाल्याकडून सगळं विचारपूस करून घेणं खूप गरजेचं असतं. कारण काय होतं आहे, आपण इकडे तिकडे विचारतो, मेडिकलहून घेऊन येतो, परत ग्रुपवर विचारतो, याला फोन लाव, त्याला डॉक्टरला फोन लाव, तर मेडिकलहून आपण पैसे देऊन घेत असतो. त्यामुळं काय होतं आहे, मेडिकलवाल्यालाच किती एम एल द्यायचं, काय द्यायचं, सगळं डिटेलमध्ये त्या औषधाची माहिती घ्यायची मित्रांनो, जेणेकरून आपल्याला याला त्याला विचारायचं काम पडत नाही, दुसऱ्यावर अवलंबून राहायचं काम पडत नाही बरं का. हा फायदा असतो. तर चला आता पिल्लांच्या संग पिल्लांचं आता दूधवाढी झालं, आता पिल्लांचं बघूया. पिल्लांच्या आता वजनवाढीसाठी किंवा पिल्लांच्या आजार निरोगी ठेवण्यासाठी आपण काय वापरू शकतो, तर त्यात तुम्हाला सगळ्यात पहिले म्हणजे पिंकू ग्राईप वॉटर तुम्ही दुसऱ्या दिवसापासून सुद्धा पाजू शकता. आता पिंकू ग्राईप वॉटरनं काय होतं माहिती आहे का, पिल्लांना दूध जास्त झालं तर दूध पिंकू ग्राईप वॉटर हे काही वेगळं नसतं, तर फक्त एक दूध पचनासाठी काम करत असतं.
मित्रांनो. आता दूध पचन झालं म्हणजे पिल्लांना पिल्लांची वजन वाढ नक्कीच होणार. त्यामुळं पिल्लं दूध जर जास्त झालं तर पिल्लांना जुलाब लागणार नाही, अजून बऱ्याचशा गोष्टी होणार नाही, फुगणार नाही पिल्लू. काय होतं, एखादं दूध पितं, पोटभर पितं आणि उन्हात जाऊन बसतं, कवळ्या उन्हात किंवा उन्हात जातं पिल्लू, तर दुधात दूध फुटल्यामुळं दुधाच्या गाठी बनतात शरीरात आणि त्या त्यामुळं काय होतं, पिल्लू मरण पावतो. त्यामुळे पिंकू ग्राईप वॉटरचा हाच फायदा, जो काही एवढी मोठी गोष्ट नाही, पंचावन्न रुपयाची बाटली असते पण मग खूप मोठं काम करून जाते ती बाटली. तर पिंकू ग्राईप वॉटर आता किती द्यायची, तर दोन दोन एम एल कंटिन्यू सकाळ संध्याकाळ तुम्ही दूध पिल्यावर पण देऊ शकता किंवा पाजण्या अगोदर पण देऊ शकता. त्याचं काही एवढं विशेष नाही. ते एक दूध पचनासाठी एक लहान मुलांचं टॉनिक असतं मित्रांनो, काही वेगळं जगा वेगळं काही औषधी नसते कोणतीच.
तर हा फायदा असतो. आणि पिंकू ग्राईप वॉटर वजन वाढ मस्त होते, पिल्लांच्या अंगात चमक राहते आणि पिल्लू बघा असं मस्त ठणठणीत असतं, उड्या मारतं. दूध पचन झालं म्हणजे ते निरोगी असतं, शंभर टक्के निरोगी असतं. त्यामुळं हा फायदा असतो पिंकू ग्राईप वॉटरचा. तर पिंकू ग्राईप वॉटर तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरू शकता, भरपूर कंपन्या आहेत त्यात. आता पिंकू ग्राईप वॉटर आता मी जे पाजतोय ते फक्त, आणि पाजायचं कशानं, आता इंजेक्शननं पाजायचं नाही अजिबात. पिंकू ग्राईप वॉटर इंजेक्शन अजिबात पाजायचं नाही, जेणेकरून काय होतं, आपण तोंडात घालतो ना त्याच्या त्याच्या तोंडाला मधून आतमधून जर लागलं ना तर काही जखम झाली, कवळं नाजूक राहतं ते, त्यामुळं थोडी काळजी घ्यायची. आता जो लहान मुलांचा ड्रॉप दिसतोय तुम्हाला स्क्रीनवर, त्या ड्रॉपनं एक एक एम एल दोनदा टाकायचं, दोन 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 एम एल फक्त, दोन काहीच नाही जास्त, त्याला एका मिनिटाचं काम आहे.
तर त्यानंच पाजायचं, त्यानं काय होतं, जे जबड्याला खालून मधून इजा होत नसते गळ्याला घशाला. तर हा फायदा असतो त्या ड्रॉपचा. ड्रॉप लहान मुलांचे भरपूर असतात, तोच वापरायचं कंटिन्यू, मोठं इंजेक्शन अजिबात वापरायचं नाही. ते तुम्ही म्हणाल पाच एम एलचे दोन एम एलचं इंजेक्शन, कारण ते काय होतं ना, टोकदार असतं आणि ते आतमधून जर लागलं तर पिल्लांना जखम होते आणि तकलीफ होऊ शकते. तर असं न करता योग्य काळजी योग्यरित्या जर आपण पिल्लांना दूध पाजणं खूप गरजेचं आहे, किंवा ते ड्रॉप पाजणं. कोणत्याही औषध तुम्ही पिंकू ग्राईप वॉटर्स नाही, तुमच्या तापाचं पण तसंच पाय ड्रॉपनंच पाजायचं किंवा जुलाबाचं पण सुद्धा ड्रॉपनंच पाजायचं असतं मित्रांनो. खूप काळजी घ्यावी लागते लहान पिल्लांच्या संगोपनात, कारण पिल्लांचं संगोपन झालं योग्य झालं, पिल आपला शेळीपालनाचा नफा हा पिल्लांवर असतो अवलंबून. जर आपलं पिल्लं जर टिकले नाही तर आपला शेळीपालन हे तोट्यात जाणार. घरूनच फक्त आपण खर्च करू शकतो, त्यात एक रुपयाचा फायदा होणार नाही जर पिल्लांची मरतूक झाली तर. पिल्लंच हे आपल्या शेळीपालनाचा नफा असतो. म्हणजे आपण शेळी ही मुद्दलला मुद्दल असते, पिल्लं हे आपले व्याज असतं, आपल्याला फक्त ते व्याज जमा करावं लागतं मित्रांनो. तर बघा, खुराक किंवा पिल्लांविषयी कोणतं ट्रॉन टॉनिक या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघितल्यात मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा संगोपन करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडलाच असेल, नक्कीच आवडला असेल तर इतर गरजू व्यक्तींना तुम्ही शेअर करा, नक्कीच त्यांना फायदा होईल मित्रांनो. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर आपल्या क्वालिटी पिल्लांची क्वालिटी कशी आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. तर भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमच्या शेळ्यांची काळजी घ्या. हिवाळ्यात.